आज इथे आपले जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गुलाबराव पाटील, त्याचप्रमाणे आपल्या विभागाच्या Jalgaon जिल्ह्याच्या खासदार स्मिताताई वाघ, आपले आमदार राजूमामा भोळे, सोनवणे आपले चोपड्याचे आमदार सोनवणे दादा, त्याचप्रमाणे कलेक्टर साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये केंद्र सरकारच्या ज्या काही सगळ्या योजना आहेत त्या ज्या अधिकाऱ्यांनी चांगल्या पद्धतीने राबवल्या आहे, लोकांपर्यंत सगळ्या शासन योजनेचा लाभ दिलेला आहे, अशा अधिकाऱ्यांची निवड करून आज आपल्या जिल्हा अधिकारी जिल्हा आपल्या कलेक्टर ऑफिसच्या माध्यमातून आणि आमच्या वतीने आज सगळ्या अधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. त्याचा मागचा उद्देश एवढाच आहे की अधिकारी चांगलं काम करत असतील तर नक्कीच प्रशासनाच्या वतीने पण त्यांचा सत्कार झाला पाहिजे की जेणेकरून अजून ते कॉन्फिडन्सने चांगलं काम करू शकतील, इतर लोकांना प्रेरणा देऊ शकतील. कारण की जोपर्यंत अधिकारी पूर्ण उत्साहाने काम करत नाहीत तोपर्यंत योजनेचा लाभ लोकांपर्यंत पोच पोचत नाही किंवा पोचताना बऱ्याचशा अडचणी येतात. आणि म्हणून जशी आमची जबाबदारी आहे लोकप्रतिनिधी म्हणून जनतेपर्यंत पोचायचं, त्यांच्यासाठी काम करायचं, तशीच जबाबदारी आज प्रशासकीय सगळ्या अधिकाऱ्यांची पण आहे. आणि मला असं वाटतं की आज Jalgaon जिल्हा त्याच्यामध्ये पुढे येताना दिसतोय. आपण जसं बघितलं की डी पी डी सीचा पण पैसा आपला सगळा खर्च झालेला आहे, म्हणजे चांगला एक रेकॉर्ड आपण इथं मिळवलेला आहे. बाकीच्या सगळ्या योजनांमध्ये आपला जिल्हा पुढे हळूहळू जाऊ जाऊ लागला आहे, लोकांपर्यंत योजना पोचू लागलेला आहे. म्हणून आज सगळ्या अधिकाऱ्यांचं त्यांचं अभिनंदन केलेलं आहे, त्यांचा सत्कार केलेला आहे. आज बघा, मी दोन विषय याच्यावर सांगेल की आज सकाळीच पालकमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये, कलेक्टर साहेबांच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आज ह्या संदर्भात बैठक घेतलेली आहे. सगळ्या तहसीलदार असतील, कृषी अधिकारी असतील आणि खास करून विमा कंपनीवाले असतील, यांना सगळ्यांना तातडीचे आदेश दिलेले आहे. त्यांचे पंचनामे झाले पाहिजे. ज्या शेतकऱ्यांचे ऑनलाईन होत नसतील तर ऑफलाईनसुद्धा स्वीकारायला विमा कंपन्यांना आदेश आज दिलेला आहे. आणि त्याचबरोबरने दुसरा विषय आज मी तुम्हाला एक नोट देतेच की केंद्र सरकारने आता दोन दिवस आधीच एक म्हणजे दोन तीन दिवस आधीच एक नोट काढलेली आहे की ज्या बँकांमध्ये विमा शेतकऱ्यांनी काढलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये म्हणजे आपल्या Jalgaon जिल्ह्यामध्ये ती केस झालेली आहे की जवळपास साडेतीन ते चार हजार I C I C आणि एच डी एफ सीचे जे लाभ लाभार्थी आहे, जे शेतकरी आहे की ज्यांनी मागच्या वर्षी केळी पीक विमा काढला पण बँकांच्या चुकांमुळे तो विमा पुढे गेला नाही किंवा तो भरला गेला नाही, पोर्टलला, ए आय सीच्या पोर्टलला भरला गेला नाही आणि त्याच्यामुळे शेतकरी ह्या विम्यापासून वंचित राहायला नको म्हणून केंद्र सरकारने याच्यामध्ये कृषी विभागाच्या माध्यमातून क्लिअर आदेश बँकांना दिलेला आहे. जर बँकांच्या चुकांमुळे जर एखादा शेतकरी वंचित राहत असेल तर त्याची पूर्ण जबाबदारी, पूर्ण लायबिलिटी बँकेची राहील. आणि जे आपल्या जिल्ह्यातले साडेतीन ते चार हजार जे शेतकरी आहे I C I C बँकेचे, H H D F C बँकेचे, त्यांना सगळ्यांना योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि इथून पुढे पण जे खातेदार आहे शेतकरी, तर यांच्या सोयीच्या हिशोबाने बँकांना विमा काढणं हे कंपल्सरी आहे आणि बँकेच्या चुकामुळे जर होत असेल तर ती जबाबदारी बँकेवर निश्चित करण्यात येईल. अशा पद्धतीची मीटिंगमध्ये चर्चा झालेली आहे. त्याची नोट मी आपल्या सगळ्यांना आता दिलंच. आणि मला असं वाटतं की अवकाळी पावसामुळे बऱ्याच ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. बऱ्याच ठिकाणी सगळेच लोकप्रतिनिधी आपल्या आपल्या परीने पाहणीला सुद्धा गेलेले आहे आणि तशा पद्धतीने जिल्हा प्रशासनाला सगळ्यांनी आदेश दिलेले आहे की लवकरात लवकर पंचनामे झाले पाहिजे. बघा, कोणाला कोणत्या पक्षात जायचं तो त्याचा त्याचा व्यक्तिगत अधिकार आहे, त्याच्यात मी कोणाला सांगू नाही शकत की कोण गेलं पाहिजे कोण नाही गेलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की सध्या जबाबदाऱ्या बाकीच्या पण भरपूर आहे, कामं भरपूर आहे, तर सध्या मी त्या सगळ्या गोष्टी माझ्या कामाकडेच लक्ष. राजकारणामध्ये जोपर्यंत घटना घडत नाही तोपर्यंत त्याच्यावर भाष्य करणं हा माझा स्वभाव नाही. जे आपलं दोन दिवस आधी जे पाकिस्तानमध्ये आपल्या वायुदल असेल, जलदल असेल, थलदल असेल यांनी जो अटॅक केला त्याच्याबद्दल सगळ्यांचं मी खूप खूप मनापासून अभिनंदन करते. आणि खास करून आपल्या देशाचे प्रधानमंत्री, आपले रक्षामंत्री असतील, आपले होम मिनिस्टर साहेब असतील, यांनी खरोखर हा निर्णय घेऊन देशातल्या जनतेला एक खूप मोठं समाधान दिलेलं आहे आणि ते गरजेचं पण होतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपल्या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रभाई मोदी म्हणतात की महिलांनासुद्धा समान हक्क मिळाला पाहिजे, आज कोणत्याही क्षेत्रात ह्या महिला मागे राहिलेल्या नाही आहे, मग ते राजकीय क्षेत्र असेल, प्रशासक असेल किंवा अन्य ठिकाणचं असेल. आणि त्याचं एक मोठं उदाहरण आपल्याला कालच्या प्रेसमध्ये सुद्धा बघायला मिळालं की दोघं सेनाच्या प्रमुखांनी, महिला प्रमुखांनी हे सगळं जे मिशन त्यांनी हाताळलं आणि अतिशय चांगल्या पद्धतीने यशस्वीपणे हे मिशन पार पाडलं. ही खूप कौतुकाची गोष्ट आहे की आज देशामध्ये सगळ्या क्षेत्रामध्ये महिलांना मान सन्मान मिळून त्यांना पुढे आणायचं काम भारत सरकारच्या माध्यमातून होतं. मला असं वाटतं की बघा, हा त्यांच्या पक्षाचा निर्णय आहे, त्यांचा व्यक्तिगत निर्णय, माझ्यापेक्षा ते चांगलं उत्तर देऊ शकतील.
राजकीय भूकंप होईल.
मी त्यांचं कसं मनातलं तर मी काय ओळखू नाही शकत की कोणाची काय इच्छा आहे. आणि मला असं वाटतं की तुम्ही सुद्धा वाट बघावी, जे काही घटना घडतील तर तुम्हाला पण कळतील, लोकांनाही कळत. तो पक्ष माझा नाही आहे ना, नक्की ते मित्र घटक पक्ष जरी असले, मी भारतीय जनता पार्टीबद्दल बोलू शकते कारण मी भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता आहे, पदाधिकारी आहे. इतर पक्षांबद्दल बोलायचा अधिकार मला नाही.